संपूर्ण महाराष्ट्रात कोरोना रोगाने थैमान घातले आहे व कोरोना रोगाशी लढा देण्यासाठी गावागावात किंवा शहरी भागात उपाययोजना देखील सुरू आहेत. मात्र Anjangaon Surji तालुक्यातील पांढरी खानमपूर हे गाव शहरापासून 3 ते 4 किमी अंतर असून या गावाचे शहरीकरण होत आहे. मात्र तेथील नागरिक कोरोना रोगाविषयी बेजबाबदार दिसत आहे. त्याचबरोबर पांढरी येथील स्थानिक प्रशासन हेही बेजबाबदारी दाखवत आहे. लसीकरणाचा घोळ, कोविड सेंटरच्या रस्त्याचा प्रश्न, स्थानिक लोकांच्या मूलभूत सुविधा, स्मशानभूमी प्रश्न अशा अनेक प्रश्नांचे माहेरघर असलेले पांढरी या गावांमध्ये 25 मे रोजी आरोग्य विभागामार्फत कोविड तपासणीचा कार्यक्रम राबविला असता या तपासणीला पांढरी खानमपूर या गावातील लोकांनी पाठ फिरवल्याचे दिसून आले. मात्र तालुक्यातील वेगवेगळ्या गावांच्या नागरिकांची कोविड तपासणीसाठी गर्दी पाहायला मिळाली. विशेष म्हणजे खेड्यापाड्यातून महिला सुद्धा कोरोना तपासणीसाठी हजर होत्या. परंतु पांढरी खानमपूर या गावातील शासकीय कर्मचारी, सरपंच, कोविड दक्षता समिती ही फक्त कागदापुरतीच मर्यादित आहे. आजपर्यंत कोविड दक्षता समितीने गावाकडे फिरकावून सुद्धा पाहिले नाही. अशा बेजबाबदार समितीच्या व स्थानिक प्रशासन यांना प्रश्न विचारणार तरी कोण, असा प्रश्न पांढरी खानमपूर येथील नागरिकांना पडलेला आहे. त्याचबरोबर कोरोना रुग्णवाढीला जबाबदार तरी कोण, असा प्रश्न येथील जनतेला पडला आहे. Vidarbha news bureau, Anjangaon Surji.